कालच सुरतला होतो आणि आज आलोय, तर आज शेतातलं काम लागलंय. आता अर्धा एक तास काम आहे, त्याच्यानंतर निघायचं जालन्याला शॉपवर.
तर आपल्यासोबत आहे सुदर्शन देशमुख. त्यांना वहिनीची खूप आठवण येते, तीन दिवस झालेत इकडे बाहेरच फिरायला लागलेत. तर आता त्यांना खूप उत्सुकता लागून राहिलेली की ते कधी घरी जाते, कधी घरी जाते. पण वहिनीपेक्षा जास्त एका व्यक्ती ह्या पोराचं किती अवघड आहे, कसं करा सांग बरं.
नाही तर गपचूप बसा.
खाऊन घे रे, पिऊन घे ते.
तुला काय वाटतं रे सुदर्शन? हा, ते पोरगी एवढी परेशान करते का?
एवढं लांब म्हणल्यावर परेशान करणं साहजिक आहे.
एवढं आईस्क्रीमसाठी
एवढं शांत ठेवण्यासाठी एवढं करणं बी साहजिक आहे.
बरं विचार विचार बोलून देऊ का मला?
करणंच पडते.
फोडून देऊ का बाळा तुला?
नाही.
मग कधी फोडायचं?
ते घरी नेऊन खायचं,
दादी.
गाडीत
गाडीत का?
नाही, दिल हुलू.
गली पोलू तू काय करायला बरं?
घरी सोडू, घरी घरी
तू काय करायला लागला? हा,
फुटून जाईन ना मग, तसं फुटून जाईन ना ते.
मम्मी सत्तना.
मग काढशील ते घरी जाईन काय सांडीन नाटी खाले.
नाही.
हा खाले सांडते मग ते. अरे पाय
किती वेळा पाहिलं तू अशी लोक? हा, तो तो आयुष्यामध्ये पाहिलेलं कधी असं?
खाऊन घ्यायचं ते म्हणतं घरी न्यायचं म्हणलं आता नाही.
तर आम्ही इथं आलेलो आहे जेवायसाठी आणि हॉटेलमध्ये बसलेलो आहे जेवायला.
हात लावून पाहू.
का हो, भूक लागली का तुम्हाला?
ओ भाई, असं करा ना.
हात नॉर्मल लागलेली आता काय.
तिकडं बघा, ते रामभाऊचे शेंगा खा लागलेत.
ज्या शेंगा आम्ही रात्री घेतल्या होत्या त्या आता पण संपूर्णच घरी जायचं आहे आम्हाला. एक का दोन किलो आणल्या होत्या.
मी तुम्ही टाकून दिला का बाप्पा?
त्या शेंगा घेतल्यात बा.
हं?
मी टाकून दिला तुम्ही ना?
नाही बापा, शेंगा कुठं टाकून त्याला पुरता का?
तू टाकून दे म्हणून भाऊ, मी आणले.
या शंभर किलो घेतल्या ना त्यांनी.
आहे आहे हे म्हणले.
चांगलं आहे का?
खातो का सोडू का मग?
मग तुम्ही फेकून देता ते.
घर जाणार नाही हा, सगळं खाणं पडी ना.
दिदी नाही नाही.
सुदर्शन शेतामध्ये पण शेंगा लावल्या I think.
कोणतं
या
पप्पा दिल्ली नाही जाता.
तुरीचे नाही की
नाही.
<laughs>
आता क्या
हवा हवा.
बरं बरं. तर आपल्यासोबत आहे सुदर्शन देशमुख. त्यांना वहिनीची खूप आठवण येते, तीन दिवस झालेत इकडे बाहेरच फिरायला लागलेत. तर आता त्यांना खूप उत्सुकता लागून राहिलेली की ते कधी घरी जाते, कधी घरी जाते. पण वहिनीपेक्षा जास्त एका व्यक्तीची आठवण येते त्यांना. ते म्हणजे कोण? ते म्हणजे त्यांची राजकन्या सानवीची खूप आठवण येईल त्यांना, कारण की ती पण जास्त पप्पा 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 करू लागली. आणि आज आम्ही घरी जाणार आहे दोन चार घंट्यामध्ये. रामभाऊला लागलेली भूक, ते झालेले आहे परेशान. काय करा सांगा. ते काय म्हणतात, जेवायला थांबा.
परेशान परेशान होण्याचं कारण म्हणजे काय आहे, तिकडं गुजरातचं जेवण काही त्यांना पटलेलं नाही.
हा हम्म
त्यांचं म्हणणं काय आहे की आपल्या महाराष्ट्रातलं मस्त मसालेदार जेवण पाहिजे, त्यांना आपली भूक भागून जाते.
बरोबर. पण मी तुम्हाला सांगू का, महाराष्ट्रामधले कोणी असले ना त्यांना गुजरातचं जेवण आवडणारच नाही.
नाही, स्वीटमध्ये देतात ना तिकडे ते, आपल्याला स्वीट खायचं सवय नाही.
हा, तो विषय आहे. तर त्यामुळे आता आपण समोर थांबणार आहे जेवायला. बाकी सुदर्शन भाऊच्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सगळ्यांना सबस्क्राईब करा.
कारण की सुदर्शन भाऊ तुम्हाला एक मोठी पार्टी देणार आहे आणि ती काय पार्टी आहे ते लगेच तुम्हाला कळून जाईल एक दोन दिवसामध्येच. म्हणजे आता मला वाटतं दोन दिवसात त्याचे हजार होऊन जातील.
हा, दोन दिवसात व्हायला पाहिजे.
<laughs> हा,
तर त्याच्या हातात पा काय
कोणाच्या तो चॉकलेटच घेऊन बसला बाबा. आता आम्ही काय करतो माहितीये का, एका ठिकाणी थांबतो जेवायला आणि मग तिथं थांबल्यावर थोडा बाकीचा व्हिडिओ घेतो. काय
डोळे लागान नाही बघ.
आजच्या व्हिडिओमध्ये बघा पुन्हा सगळे मोठमोठे युट्यूबरच आहे माग.
बर झालं तुमचं, त्यांची तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर होईल तुमच्या, नका ताण घेऊ एवढा.
येस.
काय
हा, होणार तर आहेच.
हो, चला आता आम्ही काय करतोय का, चांगलं मस्त हॉटेल बघून येतो, जेवायला थांबतो. तिथं थांबलो की मग तुम्हाला लगेच भेटतो. ओके
तुम्हाला दुधू पण दाखवतो तुम्हाला.
ओके.
हो.
काय देऊ तुला? काय देऊ? काय द्यायचं बाळा तुला? हे धर पाणी पी. हे बघ, चल धर, चल आईकड चल, आईकड चल, इथं धर त्याला, चल उतर खाली चल. काय ते पाणी पी, चल खायची तुला, चल आईला म्हणा मला दे,
बसा. पाणी सांगेल. बसा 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 बसा. हा जरा.
आईला म्हणा दे मला, घ्या इकडून.
हा धर. हा पाणीपुरी खायची आता बाई, आता बाई. ऐ, वाटी दे का वाटी.
छान आहे का?
छान छान छान, हे छान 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 छान
इकडे बघ, छान आहे का?
छान अशी कर, छान छान कर, छान छान कर ना तू, छान छान कर, छान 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 छान, असं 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 इकडे बघ, छान, तिकडे पाहून कर, तिकडे तिकडे बघ, पप्पा सांग छान आहे म्हणा.
छान आहे का सांग. हम्म, खा आता.
हा बस.
कुठं गेले नाना? नाना कुठं गेले आपले? भूर तुला यायचं माझ्यासोबत? भूर वावरात यायचं का? शेतात यायचं का? तसं नाही करू दीदी. आहे हे बघ, हे बघ, हे बघ आंबा, हे धर आंबा. तुला काय देऊ तुला? हे चॉकलेट आणलं मी,
बापी बापी
पाणीपुरी चॉकलेट देऊ का तुला? किती देऊ?
दोन
इकडे बघ, किती देऊ?
दोन
दोन चॉकलेट. इकडे चल, हे धर, हे धर, हे धर, हे धर दीदीला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे मोबाईल मध्ये काय देऊ तुला? चॉकलेट किती देऊ?
दोन.
दोन. मला देशील? दादूला देशील आपल्या? हे तसं करू नये. शी.
काय ते? काय ते? हा चंपा कोणाचा आहे? कोणाचा आहे चंपा? हे दीदी कोणाचा आहे?
Tamba, Tamba, Tamba,
कोणाचा आहे? कोणाचा आहे पण तो?
Tamba.
अगं कोणाचा आहे?
Papa.
पप्पाचा आहे. तू घालती डोळ्याला? ठेवून दे तिथे, ठेवून दे, ठेवून दे. तू घालते, तू घालतेस. बापरे, कशी दिसती तू? कशी दिसती बाळा? इकडे बघ, इकडे बघ, कशी दिसती तू? हे दीदी आहे. ओ छान. कशी दिसती तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दीदी दीदी दीदी, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. छान दिसती, छान. कोणाचा आहे तो? हे पिल्लू कसा दिसतो? कसा दिसतो? <laughs> काय करतो आप्या तू? आ?
तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण शेतामध्ये. शेतामध्ये आपलं चालू आहे स्प्रिंकलर नाव आहे, इकडे शेत आहे आपलं. कारण आज सकाळी लाईट आलेली असते, त्याच्यामुळे स्प्रिंकलर लावायचे आणि हरभऱ्याला पाणी. कालच सुरतला होतो आणि आज आलो आहे, तर आज शेतातलं काम लागलं आहे. आता अर्धा एक तास काम आहे, त्याच्यानंतर निघायचं जालन्याला शॉपवर. मी आपली मैना. अशी काही परेशानी चालू आहे. तर चला भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात अजून.